हिवाळी अधिवेशन होण्यापूर्वी महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार झाला. काही जुन्या, काही मागच्या सरकारमध्ये संधी न मिळालेल्या आणि काही नवीन चेहऱ्यांना महायुतीने मंत्रिमंडळात संधी दिली. दुसरीकडे मागच्या सरकारमध्ये मंत्री असलेल्या अनेक नेत्यांना नव्या मंत्रिमंडळात स्थान मिळू शकलेले नाही. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तिन्ही पक्षांनी आपापल्या पक्षातील काही नेत्यांना मंत्रिमंडळात स्थान न देता नवीन आमदारांना मंत्रिमंडळात संधी दिली आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना कॅबिनेट मंत्री असलेले बारा नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये नाहीत. भाजपने सुधीर मुनगंटीवार, रवींद्र चव्हाण, विजयकुमार गावित आणि सुरेश खाडे यांना संधी दिली नाही. त्याऐवजी काही वरिष्ठ नवीन आमदारांना संधी दिली आहे. तसेच या नेत्यांना मंत्रिमंडळात मिळू शकले नाही स्थान. दिलीप वळसे पाटील राष्ट्रवादी काँग्रेस, छगन भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेस, अनिल पाटील राष्ट्रवादी काँग्रेस, संजय बनसोडे राष्ट्रवादी काँग्रेस, धर्मराव आत्राम राष्ट्रवादी काँग्रेस, सुधीर मुनगंटीवार भाजप, विजयकुमार गावित भाजप, सुरेश खाडे भाजप, तानाजी सावंत शिवसेना, रवींद्र चव्हाण शिवसेना, अब्दुल सत्तार शिवसेना, दीपक केसरकर शिवसेना.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.